नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बायल नायर रुग्णालयात गरीब रुग्ण निधी विभागाकरिता सहाय्यक लेखापाल म्हणजेच अकाउंटंट आणि लिपिक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण 3 पदे कंत्राटी तत्वावर भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याकरता इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणती एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेनुसार आणि मुलाखतीद्वारे तुमची निवड होणार आहे आणि याकरता तुम्हाला दरमहा 25,000 ते 30,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. तर उमेदवारांनी आपले अर्ज कधी आणि कोठे सादर करायचे आहेत ते आपण बघू. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज ऑफलाईन पद्धतीने दिनांक 29/7/2024 ते दिनांक 2/8/2024 पर्यंत कार्यालयीन वेळेत सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत बायल नायर धर्मादाय रुग्णालय, आवक जावक विभाग, तळमजला जी इमारत, मुंबई सेंट्रल, मुंबई येथे सादर करायचे आहेत. आता तुम्हाला सदर पदांकरता जो ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून सादर करायचा आहे त्याची PDF file हवी असणार. तर या अर्जाची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर सहाय्यक लेखापाल आणि क्लार्क पदाकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे ते आपण सविस्तर बघू. तर सुरुवातीला आपण सहाय्यक लेखापाल पदाच्या शैक्षणिक अर्हता आणि त्याच्या कामाचे स्वरूप बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य म्हणजेच कॉमर्स या शाखेमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारांनी लेखापाल पदाची महाराष्ट्र शासनातील आणि खाजगी संस्थेतील अर्हता व किमान आवश्यक अनुभवाची माहिती सादर करावी. त्यानंतर उमेदवार हे अकाउंटिंग आणि फायनान्स परीक्षा उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे अकाउंटंट या पदाचा किमान 3 वर्षे काम केल्याचा अनुभव असावा. त्यानंतर उमेदवारांकडे जर CA कडे काम केल्याचा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर उमेदवारांना बँकेकडील बँक खाती हाताळणे व खर्च उत्पन्न यांचा ताळमेळ साधणे, नेट बँकिंग, ऑनलाईन व इंटरनेटविषयी कामांचा अनुभव असावा. त्यानंतर उमेदवारांना संगणकाचे आणि अकाउंटिंग टॅली सॉफ्टवेअरवर प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव असावा. तसेच उमेदवारांना इंग्रजी, मराठी व हिंदी या भाषेत लिहिता व वाचता बोलता येणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारांस मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
यानंतर सदर पदाच्या कामाचे स्वरूप आपण समजून घेऊ. तर उमेदवारांनी CAशी विभागातील कामकाजासंदर्भात समन्वय साधून कामे पूर्ण करावी. त्यानंतर प्रतिवर्षाचा नफा तोटा व ताळेबंद पत्रक तयार करणे व सनदी लेखापाल यांच्याकडून लेखापरीक्षण करून घेणे. त्यानंतर सनदी लेखापाल यांना अकाउंटिंग आणि ऑडिट कामाबाबतची माहिती उपलब्ध करून देणे. त्यानंतर गरीब रुग्ण निधीच्या लेखांकन व लेखापरीक्षण कामाची जबाबदारी वेळेवर पाडणे. तर हे झाले कामाचे स्वरूप. तर सहाय्यक लेखापालचे एक पद भरले जाणार असून याकरता तुम्हाला 30,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे आणि याकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही 21 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पद जरी एकच भरायचे असले तरी एकाच पदाची जाहिरात असल्याने बरेच उमेदवार या पदासाठी अर्ज करणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला येथे नोकरीला लागण्याची जास्त संधी आहे. यानंतर आपण क्लार्क पदाबाबतची माहिती घेऊ. तर क्लार्क या संवर्गाची एकूण 2 पदे भरली जाणार असून याकरता तुम्हाला 25,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे आणि याकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही 21 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. तर क्लार्क पदाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवार हे MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावे. त्यानंतर उमेदवार हे मराठी टंकलेखनाची 30 शब्द प्रति मिनिट वेगाची आणि इंग्रजी टंकलेखनाची प्रत्येकी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असावेत. त्यानंतर त्यांना प्रशासकीय कामाचा 3 वर्षाचा अनुभव असावा. त्यानंतर उमेदवारांना संगणकाचे व इंटरनेटचे परिपूर्ण ज्ञान असावे. त्यानंतर उमेदवारांना इंग्रजी, मराठी व हिंदी या भाषेत लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारांस मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही अर्जासोबत ज्या डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्स कॉपी जोडणार आहात त्या सर्व कॉपी या अटेस्टेड असणे आवश्यक आहे. तसेच जो अर्ज या कार्यालयाने भरून द्यायला सांगितला आहे त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज भरून सादर करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर जाऊन अर्जाची PDF file download करून लवकरात लवकर तुम्ही हा अर्ज सादर करा. निवड केलेल्या उमेदवारांना मुलाखतीकरता व्हॉट्सअप नंबरद्वारे आणि ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यामुळे अर्जामध्ये सदरबाबतची माहिती योग्य प्रकारे नमूद करा. तसेच एकदा जर तुमची निवड झाली तर तुम्हाला त्वरित कामावर हजर राहावे लागेल. तसेच उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळी सर्व कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, पदे जरी 3च असली तरी सदर पदांकरता तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे आणि 3च पदांची भरती असल्याने बरेच उमेदवार हे येथे अर्ज सुद्धा करणार नाही. त्यामुळे तुम्हाला येथे नोकरी लागण्याची संधी जास्त आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.